निवडणुकीमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. इथल्या एका प्रभागात नगरसेवक पदासाठी गावकऱ्यांनी थेट लिलाव केल्याची चर्चा रंगली. सर्वसाधारण जागेची बोली 1 कोटी रुपयांवर गेल्याची, तर महिला राखीव जागेची बोली 22 लाखांपर्यंत पोहोचल्याची माहिती. अनेक उमेदवार उभे राहून पैसे खर्च करण्यापेक्षा निवडणूक बिनविरोध करावी असा निर्णय या प्रभागातल्या नागरिकांनी घेतला. मात्र त्यासाठी लिलावाचा मार्ग स्वीकारत ज्या उमेदवारानं जास्त बोली लावली त्याला इतरांनी पाठिंबा देत अर्ज मागे घ्यावेत असा अजब नियम ठरवल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. बघा, निवडणूक बिनविरोध करण्यासाठी अनोखी शक्कल लढवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ज्याची बोली जास्त त्यालाच पाठिंबा देण्याचा निर्णय झाल्याची ही माहिती. नगरसेवक पदाच्या सर्वसाधारण जागेसाठी 1 कोटींची बोली लागली. महिला राखीव जागेसाठी 22 लाखांचा लिलाव झालाय. तर या लिलावातून मिळालेला पैसा गावाच्या विकास कामांसाठी वापरला जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.